Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गुलमोहर फुलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलमोहराचे झाड जगातील सर्वात सुंदर उष्णकटिबंधीय वनस्पतींपैकी एक मानले जाते. गुलमोहरची झाडे मोठी पानझडी आणि फुलांची झाडे आहेत. झाडाला एक सूक्ष्म सुगंध आणि एक सुंदर देखावा आहे. गुलमोहरचे झाड हे भारतातील अतिशय लोकप्रिय बाह्य वनस्पतींपैकी एक आहे. जरी या वनस्पतींचे मूळ मादागास्कर असले तरी ते उष्णकटिबंधीय भारतीय हवामानाशी पूर्णपणे जुळवून घेते. गुलमोहर वृक्षाचे वैज्ञानिक नाव डेलोनिक्स रेजिया आहे. हे इतर अनेक नावांनी देखील ओळखले जाते. गुलमोहरची सामान्य नावे म्हणजे royal poinciana, Melkor tower tree, playboy tree, मोराचे झाड, फ्लेम ट्री आणि कृष्णचुरा ही आहेत. उन्हाळा म्हणजे गुलमोहराच्या झाडांचा फुलांचा हंगाम, जो पावसाळ्यापर्यंत टिकून राहतो. गुलमोहरच्या फुलांना एकाच आकाराच्या चार केशरी पाकळ्या असतात आणि पाचवी पाकळी थोडी मोठी असते आणि त्यावर पिवळे आणि पांढरे ठिपके असतात. त्यात फुलांच्या मध्यभागीही पट्ट्या असतात. सकाळच्या वेळी प्रत्येक गुलमोहराच्या रोपाने फुलांच्या पाकळ्या पसरलेल्या असतात, जे पाहण्यासारखे आहे. गुलमोहराच्या झाडांची पाने फर्नसारखी दिसतात, पण ती अधिक नाजूक असतात. गुलमोहर वनस्पतींचे महत्त्व, शोभेचे मूल्य. बहरलेला गुलमोहर हा खरा सौंदर्याचा नमुना आहे. या ठिकाणाचे सौंदर्य वाढवण्यासाठी अनेकांना ही वनस्पती त्यांच्या बागेत घालायला आवडते. त्या कारणास्तव अनेक नगरपालिका आणि महानगरपालिका रस्त्याच्या कडेला गुलमोहरची झाडे लावतात. सुंदर फुलांव्यतिरिक्त ते उष्ण आणि सनी भागात सावली देखील प्रदान करते. गुलमोहर वनस्पती केरळमध्ये एक पवित्र वृक्ष मानले जाते. या फुलाला केवळ भारतातच महत्त्व नाही तर इतर देशांमध्येही ते लोकप्रिय आहे. सेलगोर आणि मलेशियामध्येही या फुलाला सिटी फ्लॉवर म्हणून ओळखले जाते. गुलमोहरच्या झाडांची पाने मधुमेहविरोधी असतात. या पानांचा मिथेनॉल अर्क रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करण्यासाठी वापरला जातो. गुलमोहर झाडांच्या पानांमध्ये संभाव्य यकृत संरक्षण असते. झाडांच्या पानांमध्ये अतिसार विरोधी गुणधर्म असतात. यात फ्लेवोनॉइड असते, जे यकृताच्या आरोग्याचे रक्षण करण्यास मदत करते. गुलमोहरच्या झाडांच्या पानांमधून काढलेल्या आवश्यक तेलांमध्ये बुरशीविरोधी गुणधर्म असतात.
कोणत्याही प्राचीन आणि लोक औषधांमध्ये वनस्पतीचा उपयोग बद्धकोष्ठता, संधिवात, जळजळ, मधुमेह, मलेरिया आणि निमोनिया यावरही अतिशय गुणकारी आहे.
ऑगी ऑगी क्या ऑगी क्या दोस्तों, ऑगी जैसे कुछ भी मुझे छू नहीं पाएंगे। ओए आपको ऐसा लगता है भैया एक। Almost eleven.